हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्येच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला, अमावस्या असो किंवा पौर्णिमा किंवा कोणताही सण असो, आपण जी सुरुवात करतो ती स्वच्छता आणि साफसफाईने. चला, इथेही मी मस्त बाहेरचं अंगण वगैरे सगळं स्वच्छ केलं, घर स्वच्छ करून घेते. आणि अमावस्या पौर्णिमा वगैरे असलं की आपण हळदीचं पाणी, त्यामध्ये मीठ आणि गोमूत्र वगैरे टाकून त्यानंतर ती फरशी अशी क्लीन केली जाते. तर घरातली सगळी साफसफाई झालेली आणि 2 ते 3 दिवसापासून तुम्ही बघितलंही असेल, किचन क्लीन केलं, हॉल क्लीन केलं आणि यामुळे ना आजच्या दिवसामध्ये जी काही एवढी क्लिनिंग करायची आहे ना ती करायची गरज पडत नाही आहे. जी नॉर्मल क्लिनिंग आपल्याला करायची होती तीच आता आपण इथे करतोय. जसं की अंगण वगैरे झाडणं, घर स्वच्छ करणं एवढंच. आणि नाहीतर जी डीप क्लिनिंग आहे ती आधीच केल्यामुळे आजचा दिवस जो आहे ना तो आपल्याला बाकीच्या कामांसाठी लावता येणार आहे. आता दीप अमावस्या का साजरी केली जाते? तर आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि येणाऱ्या दुसऱ्या दिवसापासून जो श्रावणाचा पहिला दिवस आहे त्याची तयारी आणि त्याच्या स्वागतासाठी आपण दीप अमावस्या साजरी केली जातो. या दिवसाला गतहारी अमावस्या, त्याला बरेच लोक गटारी असं देखील म्हणतात. पण आपल्याकडे ना दीप अमावस्या खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जातात. महाराष्ट्र, गुजरात अशा बऱ्याच राज्यांमध्ये ही अमावस्या साजरी केली जातात. घरातले दिवे आहे ते सगळे स्वच्छ धुवून घासून आणि त्यानंतर त्याचे तेल लावून जितके काही दिवे असतील ना तितक्या याने आपण ते घरामध्ये लावतो. त्याचबरोबर आपल्या गॅसचीही पूजा करतो. जुन्या काळी पहिले बायकांकडे गॅस नव्हता, त्या दिवशी चूल असो ती व्यवस्थित सारवली जायची, तिचं औक्षण केलं जायचं आणि त्यानंतरच तिची पूजा करून तिला स्वयंपाकाला रेडी केलं जायचं. त्यानंतर स्टोव आला. आता मी जिथपासून बघितलं आहे आमच्याकडे स्टोव होता आणि माझी आई पण ना स्टोवची पूजा करायची, स्टोव स्वच्छ धुवून वगैरे. त्यानंतर त्यावेळेस आहे ना आघाडा माहिती असेल तुम्हाला आणि दुर्वा यांचा त्यावेळेस विशेष मान होता. चला, आपल्याला मिळाला तर आपण नक्कीच तो पूजेसाठी घेणार आहोत. त्यानंतर बाकीचे जे काही आपले देवाऱ्यातले देव आहे, त्याचबरोबर दिवे आहे, समया, पणत्या, ज्या काही वर्षभर आपण वेगवेगळ्या सणांसाठी वापरला जातो. आणि आपल्या भारतीय संस्कृतीत एक खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वस्तू निर्जीव असो किंवा सजीव, त्या गोष्टीचं त्यांची आपण जे काही वापर करतो त्यांचा आभार मानण्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी त्यांचा एक दिवस असतो आणि तसाच हा दिवस या दिव्यांसाठी आहे, दीप अमावस्या म्हणून. या दिव्याने दिवा म्हणजे काय, तर दिवा म्हणजे अंधारातून आपल्याला प्रकाशात नेणारं. तसंच ही गोष्ट आहे की दिवा लावल्याने आपल्या आयुष्यात जसा प्रकाश येतो ना, तसंच आपल्या संस्कारांनीही आपल्या आयुष्यात प्रकाश यावा आणि आपल्या आयुष्यात सगळं काही व्यवस्थित घडावं यासाठी. चला आता सगळे जे दिवे वगैरे आहे ना ते इथे मी पितांबरी किंवा नॉर्मली जी भैया पावडर मिळते त्याने मी इथे स्वच्छ घासून घेते आणि नंतर कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यावरती डाग वगैरे काही पडत नाही. हॉल किचन क्लीन केलेला असल्यामुळे ना हा देवाचा जे देवघराचा माझा जो रूम आहे तोच फक्त क्लीन करायचा होता आणि म्हणून बाकीच्या गोष्टी मी आधी क्लीन केलेल्या होत्या. आणि घर जर मोठं असेल ना तर सगळं काही एका दिवशी आपल्याकडनं होत नाही आणि त्यातही जर आपण करण्यासाठी एकटेच असेल तर. चला आता ना इथे मग देव वगैरे स्वच्छ धुतले आणि समया वगैरे थोड्याशा सुकताय तोपर्यंत म्हटलं हे जे आहे ना देवघर वगैरे सगळं साफ करून घेऊया. आणि नेहमी नेहमी आपण देवघर असं बाजूला करत नाही, मग ती बाजूला लागलेली धूळ असो किंवा त्या देवघराखाली असलेली बरेच कचरा वगैरे साचतोच आपण कितीही नाही म्हटलं तरी. आणि त्यामुळेच ना इथे सगळी साफसफाई करायची होती. भिंतही व्यवस्थित पुसून घेतली. आणि श्रावण महिना जो आपला संपूर्ण भक्ती किंवा परंपरा श्रद्धेचा महिमा म्हणून याला मानलं जातं, महिना मानला जातो. आणि श्रावण महिन्यामध्ये ना सगळ्या खूप छान छान गोष्टी घडत असतात. तर त्यानंतर मग आपल्या पूजा वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आपण या दिवसांमध्ये करत असतो. तर देव्हारा जो आहे ना आमचा, हा लाकडी देव्हारा आता 1 ते 1.5 वर्ष झालं, त्यामुळे तो आहेत खूप व्यवस्थित आहे आणि याला मी जास्त पाणी वगैरे लावत नाही. एक लाकडीच्या गोष्टी आपण साफ करतो ना त्याच्यासाठी मी एक लिक्विड बनवते नेहमीच. त्यामध्ये विनेगर, खायचा सोडा, डिशवॉश लिक्विड आणि त्याचा स्प्रे करते. पण इतका जास्त खराब झाला नाही. वर्षातून एकदा किंवा दोनदा देवघराची डीप क्लिनिंग करताना तो मी वापरते, कारण की लाकडावरती जास्त आपण पाणी वगैरे टाकू शकत नाही आणि वरचेवर कायम त्यावरती धूळ असली की ती पुसून घेतच असते. त्यानंतर ना इथं आपण दिवे वगैरे लावतो तर तेलाचे चिकट डाग वगैरे असतात, रांगोळीचे डाग असतात काही, आणि त्यामुळे ना तेही स्वच्छ इथे मी घासून घेते आणि कपड्याने स्वच्छ पुसून घेते. आणि त्यानंतर मग आपली जी दिव्याची पूजा आहे, म्हणजे आपण दिवा लावतोच जो की अंधारातून प्रकाशात येण्यासाठी, मग ते धुळीचं वगैरे घाण तीही स्वच्छ केली ना आपोआपच आपल्याला पॉझिटिव्हपणा येतो किंवा तुम्ही असं म्हणू शकतात फिलिंग्स छान येतात. जिथं आपण म्हणतो ना, जिथं हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, त्यामुळे घरात तितकी स्वच्छताही गरजेची असते. सो चला आता सगळं झालं आहे व्यवस्थित. आपले गणपती बाप्पाही आहे, जसं तुम्हाला माहिती वर्षभरासाठी मी ठेवते आणि आम्हाला खूप आवडतं. रोज त्यांचीही आपल्या देवांबरोबर गणपती बाप्पांची पूजा होते. सो आता पूजा वगैरे झाली, सफाई झालेली आणि आता आपण पूजेला सुरुवात करूया. रोजची देवपूजा पण इथे करून घ्यायचीच आहे, तीही करूया. गणपती बाप्पालाही मी स्वच्छ पुसून घेतलं, त्यांना मी बऱ्याचदा आंघोळही घालते. आणि आता देवपूजा आधीची करून घेऊया आणि त्यानंतर मग देवाची आपली जी दीपपूजा आहे तीही करूया. चला, कशाचीही पूजा करताना सगळ्यात पहिले आपण दीपप्रज्वलन म्हणजेच दिवा लावतो आणि त्यानंतरच आपण बाकीची पूजा वगैरे करत असतो. तर इथेही मस्त मी दिवा लावून घेतला. तेलाचा, तुपाचा कुठलाही दिवा तुम्ही लावू शकतात. शक्यतो या दिवशी तेलाचे दिवे लावत असतात असं म्हणजे मी ऐकलेलं आहे, त्यामुळे इथेही मी तेलाचाच दिवा लावला. आणि त्यानंतर आपण गणेश पूजन करतो आणि नंतर बाकीची जी काही पूजा आहे आपली ती पूजा करतो. त्यामुळे इथे मी हळद कुंकू अक्षदा वाहिल्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली, त्यांनाही हळद कुंकू अक्षदा फुल वाहिलं आणि त्यानंतर मग आपले जे काही दिवे आहे त्यांची पूजा करतो. आणि तसंच इथेही केलं. सकाळी छान फुलंही आणलेली होती आणि फुलांशिवाय आपली कोणतीही पूजा अपूर्ण असते आपण म्हणतो. तर इथे मी छान छोटंसं आसन ठेवलं आहे आणि मस्त अशी इथे समई ठेवली आहे, बाजूला दोन समया ठेवल्या आणि जितके दिवे आपल्याकडे असतील तर असं नसेल तर मातीचे दिवे लावले तरीही चालतं, आणि तेही नसतील तर तुम्ही कणकेचे दिवेही बनवू शकतात. बऱ्याच भागांमध्ये गूळ घालून कणकेचे दिवे बनवण्याची पद्धत आहे. आता बघा, आपण जे लहानपणापासून बघत आलेलो आहोत तर तशा पद्धतीने मी करते. म्हणजे मग आता जसं यूट्यूबला प्रत्येकजण वेगवेगळं काय बनवतं तसं न बनवता जी पद्धत आमच्याकडे आहे तीच पद्धत मी फॉलो करते आणि तसंच पद्धतीने दिवे लावते. सो दिवे लावल्यानंतर इथं जो प्रकाश झाला आहे ना त्याने एवढं मस्त वाटत होतं ना. सो आपण म्हणतो ना की दिव्याच्या प्रकाशाने ना आपल्या आयुष्यातील ना नकारात्मकताही दूर होते आणि अगदी तसंच खरं आहे. जिथे इतका सगळा प्रकाश असेल ना तिथं निगेटिव्ह गोष्टी येऊच शकत नाही आणि आपलं मनही त्याच हिशोबाने पॉझिटिव्ह गोष्टींच्या बाबतीतच विचार करतं. आणि त्यामुळे ना या सगळ्या गोष्टी आपल्या ज्या धर्मात आहे किंवा आपल्या ज्या परंपरा आहे ना त्या गोष्टी नक्की करायला हव्या. आणि आता कितीही तुम्ही बघा, कितीही शिकलेलं असो, काहीही असलं तरी आपली आई आजी त्यांच्यापासून आपण या गोष्टी बघत आलेलो आहोत आणि त्यामुळे त्या करण्यासाठीही आपल्याला तितकाच आनंद मिळतो. म्हणजे मला तरी मिळतो या सगळ्या गोष्टी आनंद करण्यासाठी. त्यामुळे मी त्या खूप आनंदाने आणि ज्या आपल्या परंपरा आहे ना त्या आपल्याला फॉलो करायला काहीच अडचण नसायला हवी, कारण की त्याच्यासाठी आपल्याला खूप काही करावं लागत नाही. आणि ज्या प्रत्येक गोष्टी आपल्या त्या आपण त्या आपल्यासाठी करतात ना, तर त्यांच्यासाठीही कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा त्यांचा दिवस असतो आणि तो आपण करायलाच हवा. आणि कोणतीही पूजा असो, काही आनंदाचा क्षण असो, तर तो आपल्या रांगोळीशिवाय पूर्ण होतच नाही. तर पहिल्या काळात जसं तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक सकाळी सकाळी दाराच्या बाहेर वगैरे रांगोळी काढली जायची आणि त्यावेळेस ही रांगोळी अशी नसायची, तर ती रांगोळी म्हणजे तांदळाचं पीठ असायचं, जेणेकरून किड्या मुंग्यांचाही त्यामध्ये भाग आहे आणि त्याने ती रांगोळी म्हणजे ते तांदळाचं पीठ खायचे, अशी ती त्यामागची भावना होती. चला, मस्त अशी पूजा झालेली आहे आणि अशाच पद्धतीने ना प्रत्येकाच्या आयुष्यातली नकारात्मकता जावो, प्रत्येकाच्या जीवनात सुख समृद्धी येवो, हीच आपल्या बाप्पांच्या चरणी, स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि मस्त अशी माझी दीप अमावस्येची पूजा देखील इथे झालेली आहे. त्यानंतर आपल्या गॅसचीही पूजा केली आणि चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि नैवेद्य बनवायचा आहे. बऱ्याच जणांना या दिवशी नॉनव्हेज वगैरे बनवत असतात, पण आज माझा साधा व्हेजचा बेत आहे. मस्त अशी खीर बनवायची होती तांदळाची. तांदूळ भिजवून घेतले, थोड्या वेळ सुकवले आणि मिक्सरला बारीक केले. त्यानंतर तुपामध्ये छान असा खमंग वास येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. आणि तुपामध्ये भाजल्यानंतर त्यामध्ये ना मी खोबऱ्याचा किस, आता माझ्याकडे ड्रायफ्रूट्समध्ये फक्त इथे बदाम होते ते मी घातले, काजू होते, बदाम असेल तर तेही तुम्ही घाला, तुम्हाला जे काही आवडत असेल ते. आणि त्यानंतर खोबरं होतं ते मी बारीक किसून घेतलं आणि त्या मिक्सरलाच फिरवलं, त्यामध्ये वेलदोडाही घातला आणि तोही यामध्ये मिक्स करून छान असं भाजून घ्यायचं. आणि त्यानंतर गरम पाणी एका बाजूला मी करायला ठेवलेलं होतं. खूप सोपी पद्धत आहे. आषाढी अमावस्येच्या दिवशी ना आपण आषाढ महिन्यात जो नैवेद्य दाखवतो, खीर, पुरी, मेथीची भाजी आणि बरंच काही काही असतं. गरम पाणी या ठिकाणी मी घातले. तर बरेच लोक पुन्हा हा नैवेद्य बनवतात आणि पुन्हा दाखवतात. तर मला सकाळी काही जमलं नाही, त्यामुळे मी आत्ता बनवला. त्याचबरोबर दही भाताचाही नैवेद्य या ठिकाणी दाखवला जातो.
जशी ज्यांच्याकडे परंपरा असेल तशा पद्धतीने. तर सुरुवातीला ना इथे मी खिरीमध्ये गरम पाणी टाकलं आणि जेणेकरून आहे ना थंड पाणी टाकलं तर तुमचा जो जो तांदूळ जो टाकला आहे तो एकमेकांना चिकटून जाईल आणि तो त्याच्या गुठळ्या तयार होतील. त्यामुळे गरम पाणी टाकायचं, साखर टाकायची, थोडासा आपला भात शिजला की त्यामध्ये मग दूध टाकायचं आणि छान असं उकळवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने मस्त अशी ही खीर तयार होते. सो छान अशी खीर झाली आहे. मी आज बनवलं होतं वरण भात, मेथीची भाजी, भजी आणि खिरीचा नैवेद्य. त्यानंतर नैवेद्य देवाला दाखवतो आणि नंतर मग भेटूया. तर मुलांना घेऊन मी वरती आले होते, कारण की दुपारी ते स्कूलला गेलेले होते. ज्यावेळेस मी पूजा वगैरे केली त्यावेळेस मग पुन्हा आता त्यांना घेऊन आले, त्यांनाही नमस्कार करायला लावला आणि आधी नैवेद्य वगैरे आम्ही दाखवतो आणि त्यानंतर शुभम करोतीही म्हणतो. चला व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करायला विसरू नका. चला त्यानंतर नैवेद्य दाखवून झाला आणि आज दिव्यामध्ये ना इतकी सुंदर अशी त्याची आकृती तयार झाली होती, चंद्रकोर होती.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार दिव्याला पाहून नमस्कार. जय जय रघुवीर.